आपण पाहत आहात EDTV, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
Crypto currency, gold digital cash coin, global digital coin अशा वेगवेगळ्या नावाने सर्व परिचित असलेल्या आभासी चलनाने सर्वत्र धुमाकूळ घातला होता. या आभासी चलनाचा तपास जालना येथील आर्थिक गुन्हा शाखेच्या पोलिसांनी पूर्ण केला आहे आणि प्रमोटर्सची जप्त केलेली मालमत्ता विल्हेवाट लावून त्याचे गुंतवणूकदारांना पैसे परत दिले जाणार आहेत. दरम्यान हा सर्व प्रस्ताव जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत पुढे सरकावा लागतो. त्या हिशोबाने आर्थिक गुन्हा शाखेच्या पोलिसांनी हा प्रस्ताव जालन्याच्या जिल्हाधिकाऱ्यांकडे दिलेला आहे. गुंतवणूकदारांच्या पैशातून जमा केलेली मालमत्ता हराशी करून त्याचा पैसा गुंतवणूकदारांना दिला जाईल. त्यामुळे आता गुंतवणूकदारांमध्ये देखील चलबिचल सुरू झाली आहे. ज्यांनी तक्रारी केल्या नव्हत्या असे गुंतवणूकदार देखील आता समोर यायला लागले आहेत आणि पुन्हा आर्थिक गुन्हा शाखेमध्ये तक्रारी देण्याची भाषा बोलत आहेत. दरम्यान काही गुंतवणूकदार प्रमोटर्सच्या घरी चकरा मारत आहेत आणि त्यांच्याकडून पैसा वसूल करण्याचा प्रयत्न करीत आहेत. परंतु प्रमोटर्सनी गुंतवणूकदारांच्या पैशातून विविध ठिकाणी मालमत्ता खरेदी केलेल्या आहेत.